यानंतर जाऊयात विधिमंडळामध्ये. मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये जी इमारत काल कोसळली होती त्या दुर्घटनेवरून सभागृहात आता विरोधकांचा गदारोळ बघायला मिळतोय आणि विरोधकांनी रोजचं कामकाज बाजूला ठेवून चर्चेची मागणी केली आहे.
बिल्डिंगची काटमाळ काढायला, त्याच्यामधला जिवंत असलेल्या माणसांना बाहेर काढायला अध्यक्ष महोदय अठरा अठरा वीस वीस तास लागतात आणि या सभागृहामध्ये आपण नियमाप्रमाणे चालणार.
बोला ना तुम्ही, चर्चा विषयाला बोला ना.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, ऐका, आमच्या भावना ऐका.
अहो चर्चा विषयाला बोला ना.
मुंबईमध्ये एक बिल्डिंग नाही अध्यक्ष महोदय, आमच्या भावना तरी ऐका, आमच्या अध्यक्ष महोदय म्हणणं तरी ऐका, आमचं म्हणणं ऐका अध्यक्ष महाराज, आमचं म्हणणं तरी ऐका ना अध्यक्ष महाराज.
चर्चा चर्चा होईल त्यावेळेला बोलता येईल.
अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आम्ही आग्रह, अध्यक्ष महोदय, एक एक मिनिट, अध्यक्ष महोदय, आमचा आग्रह जो होता, अध्यक्ष महोदय, नाही नाही अध्यक्ष महोदय, दादा एक मिनिट, आई थांब रे.
जर जर बस ऐकून घ्या ना. अहो मी दादा प्रश्न उत्तरचा तास संपल्यावर चर्चा सुरू करतो म्हणलो ना.
नाही नाही अध्यक्ष महोदय, नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही नाही अध्यक्ष महोदय, नाही नाही
नाही नाही, नव्या नव्या प्रथा नाही पाडू. नव्या प्रथा नियमात नियमात चार वाजता आहे तरी मी स्वीकारतोय.
थांबा अध्यक्ष, नाही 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 अध्यक्ष महोदय, नाही नाही
प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता आपण ही चर्चा प्रश्न उत्तरचा तास संपल्यावर सुरू करू.
नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण मला परवानगी दिली अध्यक्ष महोदय. दोन हजार अकरा साली अध्यक्ष महोदय, थांबा एक मिनिट, दोन हजार अकरा साली अध्यक्ष महोदय मावळाचा गोळीबार झाला. दोन हजार तेरा साली अध्यक्ष महोदय लकी कंपाऊंडची घटना घडली. एकनाथराव खडसे साहेब सन्माननीय विरोधी पक्षाने त्यावेळचे त्यांचे या ठिकाणी संदर्भ अनेक मुद्दा करून आणले. त्यावेळी आपण अध्यक्ष महोदय आग्रह धरला आणि त्यावेळी सरकारनं सभागृहाचा त्यावेळी प्रश्न बाजूला ठेवला आणि या दोन्ही घटनेवर ताबडतोब चर्चेला सुरुवात केली अध्यक्ष महोदय. आता या अगोदर तुम्ही काय दाखवता अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, यापूर्वीच्या सभागृहामध्ये या घटना घडल्यात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे सन्माननीय सदस्य सागर अध्यक्ष महोदय योगेश सागर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलंय, वस्तुस्थिती आहे. एवढं सगळं अध्यक्ष महोदय घटना घडतात, लोक जीव मुठी धरून बसलेले आहेत. आज कल्याण घ्या, डोंबिवली घ्या, मुंबई घ्या, उपनगर घ्या अध्यक्ष महोदय, आज लोकांचे जीव धोक्यात आहे. आमचा आग्रह अध्यक्ष महोदय यासाठी आहे, निरपराध लोकांचे जीव चाललेत याचा सरकारला काही महत्व नाही वाटत नाही. तुम्हाला प्रश्नोत्तर महत्वाचे वाटतं अध्यक्ष महोदय. यापूर्वी सन्मान्य खडसे साहेबांचे भाषण उघडून, सुधीर भाऊ आपले भाषण उघडून पहा. अध्यक्ष महोदय, हे मुद्दा वाढलं मी रेफरन्स करता. आणि त्यावेळी या संवेदनशील घटना होत्या, ताज्या घटना होत्या अध्यक्ष महोदय, निरपराध लोकांचे बळी गेलेले आहेत. म्हणून सरकारनं त्यावेळी सुद्धा आम्ही सुद्धा ताबडतोब आपल्या विरोधी पक्षाची मागणी मान्य करत आपण कामकाजामध्ये ही चर्चा घडवून आणली. आता आमची विनंती अध्यक्ष महोदय, आपण ताबडतोब हा प्रश्नोत्तर स्थगित करा आणि चर्चेला सुरुवात करा अध्यक्ष महोदय, आमची विनंती.
नाही, आपण सांगता ती वस्तुस्थिती असेल ते मी जरूर विचार करतोय. मी त्याच्यासाठी एक दहा दहा मिनिटासाठी सभागृहाचं कामकाज स्थगित करीत आहे.
तेव्हा विरोधकांकडून आणि खास करून काँग्रेसकडून मागणी होतीये, मुंबईतल्या घाटकोपरमध्ये काल जी इमारत कोसळली ज्याच्यामध्ये सतरा जणांचा मृत्यू झाला त्या प्रकरणी आज विधानसभेमध्ये चर्चा व्हावी. मात्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी असं सांगितलं की प्रश्नोत्तराच्या तासानंतर ही चर्चा घेण्यात येईल. सध्या दहा मिनिटांसाठी विधानसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलंय.